नमस्कार. लोकसभा निवडणुका जवळ येऊन ठेपल्याने सर्वच पक्षांनी मतदारसंघांचे आढावे घेण्यास सुरुवात केली आहे. आता महायुतीत देखील जागावाटपाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू झाली असून अजित पवार गटाने आपल्या ठरलेल्या मतदारसंघांचा आढावा घेतल्याचं समोर आलं आहे. महायुतीमध्ये भाजप बत्तीस जागा, शिवसेना शिंदे गट दहा जागा तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सहा जागा मिळणार असल्याचं समोर आलं आहे. तर या जागा वाटपामध्ये भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे असं दिसतंय. अजित पवार गट हा बारामती, माढा, सातारा, शिरूर, रायगड तसेच विदर्भातील एका जागेवर लढू शकतो. अजित पवार गटासाठी बारामती व शिरूर हे दोन्ही मतदारसंघ प्रतिष्ठेचे असणार आहेत, कारण बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. त्यामुळे अजित पवार आपल्याच कुटुंबातील एखाद्या सदस्याला सुप्रिया सुळेंच्या विरोधात उभे करतात का हेही पाहावे लागणार आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार तसेच अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांच्या नावाचीही चर्चा होती. त्यामुळे अजित पवार बारामतीमधून कोणाला तिकीट देतात हेही पाहावे लागणार आहे. त्याचप्रमाणे शिरूर मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांना चॅलेंज दिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात बारामती आणि शिरूर या प्रतिष्ठेच्या मतदारसंघात अजित पवार गटाकडून कोण उमेदवार असतील हे तुम्हाला वाटतं हे कमेंट करून सांगू शकता. आणि असेच महाराष्ट्राच्या राजकारणातील नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.